मित्र, आपण आलोय पुणे जिल्ह्यातील पाबळ या गावी. या ठिकाणी श्रीमंत पेशवे बाजीराव यांची दुसरी पत्नी मस्तानी यांच्या समाधीस्थळापाशी आपण इथं आलो आहे. मस्तानीचा इतिहास थोडक्यात दोन वाक्यात बोलायचं म्हणलं तर ही एका बुंदेल राजाची ही कन्या. बुंदेल राजावरचं संकट टाळ टाळल्यामुळं बाजीरावांना ही कन्या त्यांनी लग्न करून तिला दिलेली होती बा बाजीरावांना. यांचा अजून एक इतिहास आणि अजून एक आधुनिक पद्धतीने सांगायचं गेलं तर मस्तानीचा बाजीराव पेशवे यांचा ज्यावेळेस मृत्यू झाला आणि मृत्यू झाली ही बातमी कळल्यानंतर मस्तानीचा शेवट याच वाड्यामध्ये झालेला आहे. तिने स्वतःला संपून टाकलं. एवढं अमर अशी प्रेमकथा या वास्तूची आणि या वाड्याची आहे, या वाड्यामध्ये आहे. आणि या वाड्यातील या समाधीमध्ये प्रख्यात पेशवे घराण्यात असल्या असलेली ही मस्तानी बाजीरावांची ही दुसरी पत्नी इथे तिला दफन केलेली आहे. अजून एक सांगायचं म्हणजे या बुंदेल राजांचे वंशज इंद्रभान बुंदेला माझे मित्र आहेत आणि ते इथं पुण्यामध्ये आले तर त्यांना मी दाखवण्यासाठी या वास्तूपाशी घेऊन आलेलो होतो. त्यांना खूप अभि अभिमान आणि आनंद झालेला होता. करण्यात आली होती. थोरले बाजीरावच्या मोहिमेवर असताना सतराशे चाळीस साली रावळखेडी हे ठिकाण मध्य प्रदेशातील खरगोन जिल्ह्यात आहे, येथे मृत्यू झाला. बाजीराव यांच्या मृत्यूची बातमी ऐकून अठ्ठावीस एप्रिल सतराशे चाळीस म्हणजे मस्तानी यांचाही मृत्यू झाला. त्यांचे दफन पाबळ येथे करण्यात आले. मस्तानी कबरीचा वा वास्तू आयताकृती वस्तू असून त्यास पूर्व व उत्तर दक्षिण अशा तीन दिशांना प्रवेशद्वार आहे आणि सोळाशे एकोणीसशे शहाण्णवनुसार राज्य संरक्षित स्मारक म्हणून घोषित करण्यात आलेले. आता पार.